आजची आजची शर्यत कशी वाटली तुम्हाला? नियोजन चांगलं आहे.
आवडली का? आपल्या आशूची पहिल्यांदाच झाली बरं का नाथ गोळा. अख्खे चालले अख्खे चालले अख्खे चालले तुमचे. हे गाईज, आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप जास्त स्वागत आहे. आता तुम्ही गाड्या बघितल्याच असतील, याच्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज काय विशेष आहे. सो आज गावात आयुष्यात आमच्या गावाच्या इतिहासात फर्स्ट टाईम काय म्हणता बैलगाडा शर्यत होऊ राहिली यार. एक घोडा आणि एक बैल असतो आमच्या इकडं. सो अशी प्रथा आहे. सो जाऊन बघू, चला. जायचा प्लॅन आहे. सो माझ्यासोबत साग्या चालतोय. साग्याचा कोण येते कोण नाही काय माहीत नाही. आपली गाडी घेऊ आता, ही गाडी आपली मागं. सो गाडी घेऊन डायरेक्ट कल्टी आता. चला, पोहोचलोय आपल्या स्पॉटवरती. फायनली स्पॉटवर आलोय. गाडी बिडी लावली बाई. माझ्यासोबत परशा परशा हात कर. चला, मोक्कार गाड्या आल्या बाई. भाई साहब मोक्कार दूर दूर करून ठेवला भाई. मोक्कार पब्लिक आहे भाई. भाई साहब मोक्कार गाड्या आल्या, मोक्कार गर्दी भाई. मी आता आतमध्ये जातो, बघतो माझ्या काय. चला, गाडी आली गाडी आली गाडी आली. बापरे, अरे भाई अंग येतो काय, लय बेकार आलो या. ही भयानक सोड राहिले. हा बैल भयानक सोड राहिले भाई. चल पुढे जाऊन बघू कसे होते काय नाही, है की नाही? चला.
ते गोर नवीन आहे.
घोर नवीन आहे का म्हणून
नाही नाही, गोर नाही, घोडं नवीन आहे.
घोडं नवीन आहे का? गाईच गाडी कशी सुटते बघा बरं का आता. कशी सुटन गणेश भाऊ म्हणा काहीतरी. सुटली, वाकडी घुसली भाई. काय घेस हे आपल्या गावातली पार्टी गाईज. कुठे गेली? अरे भाई आता ही चालू होणार आहे आपल्या गावातली. बघू कोण जिंकतं माहिती का. इकडल्या साईडची आपली लेफ्ट साईडला राईट साईडला दिसती कोणती काय माहिती, बघू आता. भाई फर्स्ट टाइम आहे आपल्या आशूत माहिती का काय रे. सो बघू आता काय होतं माहिती पुढं. एक आपल्या गावातली गाडी, दुसरी कोणती काय माहिती. चला भैया डॅन करू राहिले बैल, लोक पाहिलं भीत राहतात. हानू बिन ना करे फक्त बिचारा. धुळबाय
अकराशे रुपये गाडी लावी.
अकराशेची गाडी गई या माग. ही नीट उभी बाई, हिला काय होराल काय माहिती. आता येड्याने करू राहिली, कंट्रोल करायला. हम्म बाई याच्यानंतर तिसरी गाडी बाई. आता ही बघू कशी चालते, हे का नाही. ते व्हाईटवाले बेकार. अरे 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 हळू ना, बेकार बैल बाई, गाडीच उचलली नाही भाई. कंट्रोल नाही होत माहिती का, येडणी करताय. किती जण लागता माहिती का त्याला. अरे भाई साहब, शंभू नाव आहे त्याचं.
शंभू पाहिला गेला का नाही रिवर्स?
कुठलं आहे हो?
कुठली काय नाही.
फायनल सेट केली भाई. हे तर उडाला तयार आहे भाई. हे गोड बेकार आहे.
पहिली झालेली त्याची.
सावध बर का.
हा का बेकार आहे भाई. कोणता झेंडा पडतो काय माहिती. आता पुढे जाऊन झेंडे असतात लेफ्ट अँड राईटला, जो झेंडे पडतोय ना भाई तो जिंकला. कोणता झेंडा पडतोय काय माहिती. पुढे जाऊन नारंगी दिसतोय बारीक. अरे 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 कोणता झेंडा पडला, कोणता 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 झाला वर. इकडली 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 राईट साईड गाईज. भाई मोक्कार माझी राहिली भाई सिरियसली. असे बैल आहे ना आज खतरनाक.
तुला काय करायचं काला निकर,
जाऊ दे भाई, वातावरण तापलं होतं भाई.
साईड ना कर, करू मध्ये फेल जाशील.
<laughs> जाऊ दे,
नाही मध्ये झोप म्हणा मग
<laughs> मधी झोप मला
मग काय नाही, तुझी गाडी असली तरी काय तुझी गाडी असू नाही तर कोणची असू,
भाई. कंट्रोल करणं अवघड आहे यांना. हे भाई
तुला काय बायला घोड्या पुढे बायला पुढे काय करायचं ते कर.
बेकार आहे भाई. असं सेट करणं अवघड आहे यांना. बरं झालं इकडे आलो बघायला, नाही ते मिस केलं असतं माहिती का. एवढं कंट्रोल करणं सोपं नाही व्हायला ना. बापरे, बघा घ्यायचं आता खतरनाक यार. निळा रेस आपल्या पिंपरीचा आहे गाईज, पिंपरीची गाडी आपल्या जवळच्या गावातली. हा सचिन आहे भाई इकडं, सचिनची गाडी काय सुटली भाई. भाई कोणती गाईज आयुष्यात पहिल्यांदा घोड्याला हात लावला माहिती का. घोडं जवळून बघितलं कोणामुळं माहिती का, आपल्या गणूबाईमुळं. गणूबाई <laughs> गणूबाई खतरनाक. याला एकलं ना आधे भाई बैलगाडी बघायचा, जिकडं पाट्या लागलेलं असतं तिकडं निघून जातो भाई. थांब भाई ती निघू दे आधी, नाही तर आपला कांड व्हायचा इथं. गाईज आता ही गाडी सुटायची भाई, ते सुटून बघू ना आता कोणाची काय माहिती. बाहेरची दिसती, आपल्या एरियातली नाही. <laughs> सुटली बाई. अरे अरे अरे, ही गाडी कुठं घुसली? ही गाडी गेली पुढं, इकडंच गिरली. अरे देवा, जिंकली तीच. ही गाडी इकडंच राहिली. कायची गाडी इथंच राहिली, आता संपली भाई. आताची गाडी लय बेकार आहे बरं काही मागं दिसते का बघा आता भाई. आत्ता लॉन्च होतील बघा. अरे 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 भाई, त्याचं मन नाही काय आज. बैलगाडीवर राहिले भाई अजून खाली, अजून आहे मोकार गाडी आहे खाली अजून हळूहळू येऊ राहिल्या. गर्दी पाहिली खाली किती आहे भयानक. मोकार पब्लिक आहे भाई. विषय खोलले डायरेक्ट. गोर का गोर बघा कसं आहे. नंतर माल धरला भाई. भीतीच एवढी वाटते भाई. कुठं गोरं धरते. किती जमा झाले भाई आता, एवढं एवढं काहीच नव्हते, आता बाहेर एक जमा झाले. अरे हानते हेच वाईट वाटतं राव माहिती म्हणजे एडन त्यांनी टच करते का?
हानती नाही रे ते, आवाज काढता फक्त. हे बाय, हे बाय, आवाज येतो.
हा का?
हे बाय, हाणलं का त्याने?
मला वाटतं मोकार चुपी ते काय ती भीती वाटते भाई, वाईट वाटत.
नाही नाही, आवाज हे बाय, खाली आवाज येते, खाली येतो आवाजावर, आवाजावर.
हा म्हणजे आवाजावर ट्रेन करते का डायरेक्ट? हे गाईच बघितलं का? हा भाई, पंटर लोक आपले. अरे शुभेन ते गाडी कुठे आपली आहे का कधी? आहे ना गाडी.
माग सर
अजून आल्या भाई गाड्या.
धरायचं का?
काय रे दादा, कुठली गाडी? धांबुरी. भाई धांबुरीची गाडी आली. लांब लांबून आलेलं आहे काय गणू भाई? लांबून लांबून आलेलं वाटतं. भाई रिटर्न आलं काय ते? वरडलं बित्र त्या भाई घोड्या अजून इडोली करते.
नाही नाही, पाठी आल्यावर ओरडतात ना लोक.
हा असं आहे का? पाटी आल्या म्हणून. पाटी म्हणजे बैलगाडीवर का एक सेपरेट bailgada म्हणजे माझ्यासाठीच नवीन आहे भाई. गावात असून नवीन आहे माझ्यासाठी, कारण आमच्या गावातच फर्स्ट टाइम हो राहिली भाई. मोठीच वाटले का? हा हा, नाकात मला म्हणते नाक नाही का? बाय
अरे असा नाद असतो थोडा.
हे का बेकार पळून का ते?
हा
बघू भाई आता. भाई गाडी कंट्रोल करता करता जाईन नाकी नव्हे त्या भाई. आता पायवर का?
त्याच्यातच कला आहे.
अरे हो, खरंच भाई. ए भाई, आयुष्यात पहिल्यांदा हात लावला भाई. तुला सांगतो घोड्याला बैलाला अजून टच नव्हतं करायला आयुष्यात मी. गावातला असून काही माहित नाही आम्हाला. पाहिजे नमुने आम्ही.
आता सांग याच्यातली कोणती निगम पाटी?
चला दहा दहा रुपयाची बरं का.
हा कुठं कोणती
जिंकलं सांगतो तुला, थांब.
इकडली?
राईट साईड ना, राईट साईड आहे ना, राईट साईड ना, राईट साईडच मारी ना भाई. हा हाच पडन याचा. अरे भाई जबर झाली भाई, जबर झाली, जबर झाली. एक लेवल पाहायला भाई, डायरेक्ट धूर. आई शपथ, कोण झालं ते? कोणती झेंडे पडत आहे काय माहिती आता?
इकडले आले, राईट साईड आले ना, बोललो सुट्टे नाही नंतर.
दहा रुपये दे.
ए भाई मजा तो कैसा लगा मेरा मजाक, तो कैसा लगा मेरा मजाक तो भाई आता सुटन भाई, गाडी गाडी सुटली.
दहा रुपये दे.
बाबा पाय भाई, तर नाद पाहिजे नाद. बाबा वय पाहिलं काय त्यांचं वय एक नंबर. कोणता झेंडा पडतो काय माहिती. अरे भाई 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 बैल कुठं सुटला, बैल कुठं सुटला काय दा? मी कोणती शर्यत लावली एकट्याने. अर बैल बघ लॉन्च होतं भाई. आता अजून एक गाडीवर आली इकडं. मोकार गाडी आहे भाई, कोण चालू यार, मजेवर राहिली. आता घरी जायचं मनच करा ना माहिती आहे का. नीट घेतो भाई. ये बबली साईडला बॉडी बिडी कामाला नाही बघ समोर. वाकडे घोड्या घोडा चढतो काय आता? चढला. अरे तो थांबला तिने, याने थांबला. अरे भाई माणसं भाई माणसं भाई माणसं भाई फेल झाला भाई. टांगा बलटी घोडे फार. अरे उडवला काय रिटर्न. खतरनाक झाले गाईज. आता बघा धिंगाणा याला म्हणते शर्यत. आता बघा जो झेंडा पडतो तो जिंकतो गाईज. हे बघा तो झेंडा नारंगी झेंडा कुठं पडतो बघा आता, तो जिंकला भाई. सेंटरला आहे भाई, आज झेंडा पडलाच नाही. सारखे ठेवले काय, सारख्या झाल्या भाई. भाई अजून एक आली भाई, अडीच हजार वर आहे गाईज. कसं सुटलं भाई. भाई सरळ सरळ कळतंय कोण जिंकलंय. कोणी घोडा भाले भारी पावला भाई, ब्लॅक हॉर्स. अजून एक गाडी आली भाई, काय स्पीड आहे भाई, नाथ गोळा. कोणता झेंडा पडतो आता तरी बघू यार. उजव्या साईडचा पडला गाईज. हे बघ हा झेंडा, जिकडे झेंडा झुकतो ना ती साईड जिंकलेली असते माहिती आहे का. त्या साईडचा बैल गाडा जिंकलेला असतो. अजून चाली शर्यत लावायला अजून एक भाई. अजून एक कांडे भाई, लो भयानक आले भाई. तिकडली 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 शेपट पाहिजे त्यांचं. अरे भाई साहब खतरनाक खतरनाक. झेंडा बा कोणता पडतो आता हे बा. इकडली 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 एक नंबर भाई.
या घोड्याला गुलाल लागला बघितला, काळ्या घोड्याला लय भयानक पळाला भैया. घोड्याला गुलाल लागला बाय फक्त बस. अरे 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 कुठं आली बाई? भाई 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 कुठं सुटली बाई? हे बाई एकटीच सुटली काय? कुठं पा धिंगाणा आता हिचा. रोहित गाड्या नुसतं सारखे होऊ राहिल्या, मग काय बक्षीस भेटतं का नाही? हे एकटंच पळू राहिलं भाई, याचं काय नाद पाहिजे नाद नाद गुळा भाई. ये बाई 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 पक्का विनर आहे भाई, जिंकला संपला भाई. सुपर. झेंडा पा कुठं पडतो आता? झेंडा पा फक्त झेंड्यावर लक्ष द्या, झेंडा पडला पाहिजे इकडं. एक नंबर भाई साहेब. बैलांना जोडच नाही राहिलं वाटतं गाड्यांना. एक गाडी भाई उमरीची, तिला जोडच नाही. आता दुसरं कोणती बघू, कोण उतरत का नाही दीड हजारावर. एवढी पब्लिक आहे भाई खतरनाक. आशुत पहिल्यांदाच झाली आणि पहिल्यांदाच एवढं पब्लिक आणि एवढ्या गाड्या, बापरे. गाड्यांची लाईन पाहिले कुठपर्यंत, आत गोळा. शर्यत सारखी झाली होती. आता बघू कोण जिंकतं. एवढी एक शर्यत बघून जाऊ आता, मग घरी कल्टी मारू, कारण संपणार आहे आता. भाई गाड्या सारख्या पळणार आहे. अरे ती गाडी तिकडे बितरली भाई, जिंकला. रोहित्या हो, ए रोहित्या, शर्यती कसं झाल्या?
एक नंबर.
आवडल्या का? गावात पहिल्यांदाच झाल्या ना. हे आपले गावकरी यांनी नियोजन केलं भाई अख्खं. घोडं बितरलंय. अरे भाई अंगावाला असतंय भाई साहब, भाई साहब कोण जिंकलं कोण जिंकलं? झेंडा पा झेंडा पा झेंडा पा. हे झेंडा वाजता काही काय एकटी झाली भाई, एकटं झाला एकटं झाला. ओ भाई आता शेवटची गाडी वाटतं, डायरेक्ट फायनल, मग संपलं.
निळवंड्याची
निळवंड्याची शेवटची गाडी का गणूभाई?
शेवटची गाडी म्हणजे म्हणताय ते.
भाई शेवटची गाडी निळवंड वगैरे म्हणताय, आपल्याला नाही माहिती, गणूभाऊला माहिती, जास्त हिंडणारा माणूस आहे, बेकार माणूस आहे. बघू आता.
आली का नाही भाई? गाडी आली भाई, कोणाला पडन काय माहिती. नाद खोळा, नाद. ए बाई, ए बाई, ए बाई, ए बाई, ए बाई, ए बाई. नाद खोळा वाचले.
तुम्ही आता बैलगाडा शर्तीला हा तुमचे बैल होते कधी शर्तीला?
काय किती दिवसापासून?
शर्तीला होते का?
चाळीस वर्षाच्या पूर्वी.
कशी आवड आहे तुम्हाला
आवड आहेच बैलाची.
पहिल्यापासून?
पहिल्यापासूनच आवड आहे बाबा ना.
काढला ना फोटो.
हा भारी बाबा, एकच नंबर. हा गाड्या आल्या, गाड्या आली बाई. नाद खोळा, धूळ निसता धूळ, निसता धूळ.
धूळ पाहिजे.
ये बाय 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 या नाद खोळा. ओय ओय शपथ, खतरनाक
त्यांनी टांगा सोडला का बाय?
नाद खुळा माणूस आहे भाई. टांगा नाही सोडला माहिती शेवट, एवढं खड्ड्यात जाऊन वर आला भाई डायरेक्ट. नाद खुळा भाई, नाद खुळा. चला बाबा,
बाबा कुठले?
पिंपरीचे गाडी बिडी होती का?
काय आडनाव आहे बाबा? गीते. कधीपासून तुम्ही या शर्तीला आता?
असं तेरा चौदा वर्षाचा तेव्हापासून.
अरे बापरे,
तेरा चौदा वर्ष, बापरे एवढे जुने तुमचे होते कधी बैल बिल? बाबा डेंज
आता नाही गोर आहे तुमचे.
नाही, आता पोर
पोरं बिर नातो बितो.
हा हा हा
हा
मोठं पोर नादी नाहीये.
पण आजची कशी झाली,
हा. आजची आजची शर्यत कशी वाटली तुम्हाला? नियोजन चांगलं आहे.
आवडली का? आपल्या आशूची पहिल्यांदाच झाली बरं का नादगुळा.
बरं करतो, निवांत करतो.
भाईसाहेब पैसा वसूल शर्यती होते भाई, पैसा वसूल माहिती का? आला असेल त्याला एकाला सुद्धा बोर झालेला नसेल. एक बाबा होते, त्यांना भेटायचं होतं अक्षरशः, त्यांनी स्वतः बैलगाडा चालवला. ते काही भेटली नाही भाई, कुठे गेले काय माहिती. गाडी आली भाई आता एक, अजून एक बघू आता कुठे गेली गाडी. तर ही एक गेली भाई. ए गणू भाई, ते बाबा कशी होती राव मागाशी गाडी चालवली त्यांनी, खतरनाक होते भाई.
एकदम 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 स्ट्रॉंग आहे आहे ते आहे, भेटतील भेटतील भेटतील.
ते गायब कुठं झाले काय माहिती राव, काय माहिती. त्यांना शोध होतो. बाकी दुसरे बाबा भेटले यार, काही काही तेरा वर्षापासून आजोबा त्यांच्या तवा मग वयाचे तेरा चौदा बरं का, आत्ताचे नाही <laughs> भाई.
चौदा वयाच्या चौदा वर्षापासून.
खतरनाक आहे, नाद लागतो भाई फक्त का रे. गाईज पहिली होती मग बैलगाडा शर्यत आपल्या गावातली, कशी झाली सांगा एकदा कमेंटमध्ये, ठीक आहे. सो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. Thank you so much बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक शेअर सबस्क्राईब मारा भाई, ठीक आहे. चला ठेवू का, बाय.